शिवसेना आमदार सिद्धार्थ खरात यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकरमध्ये कांगणे सरांचे मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या वाढदिवसानिमित्त शहर प्रमुख किशोर गारोळे यांच्या पुढाकाराने मेहकर येथे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्राध्यापक विठ्ठल कांगणे, परभणी यांचे प्रबोधनात्मक व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी बोलताना आमदार सिद्धार्थ खरात म्हणाले की, कांगणे सरांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड ऊर्जा व आत्मविश्वास संचारला. ग्रामीण व गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना अल्पशा ट्युशन फीमध्ये सक्षम बनवून मोठ्या सरकारी पदावर पोहोचवण्याचे त्यांचे कार्य संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श ठरले आहे. त्याच प्रेरणेचा लाभ मेहकरच्या तरुणाईनेही व्हावा या उद्देशाने हा कार्यक्रम पार पडला.